नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होऊन मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली हो मित्रांनो ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के के सांपली पण इथून पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये दे असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत आवडला तर जरूर या व्हिडिओला जास्त या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनच्या भावातील तेजीची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली पण इथून पुढे आता पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा जून पर्यंत तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी शंभर टक्के संपली या प्रश्नाचा चूक उत्तर आता घेऊयात की पंधरा जून पर्यंत आता देशांतर्गत बाजारा सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता का संपली तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे सामान्य जो सोयाबीनची लागवड करत असतो तो एक जून नंतर खत बियाणांची खरेदी करत असतो आणि खत बियाणाच्या खरेदीसाठी पैशाची आवश्यकता असते आणि ही पैशाची आवश्यकता परिपूर्ण करण्यासाठी माझ्या हुशार सोयाबीन उत्पादक बांधवाने हातानं काही सोयाबीन शिल्लक ठेवलेलं असते हे उरलं सुरलं शिल्लक ठेवलेलं सोयाबीन आता तो विक्रीसाठी आणतो आणि त्यामुळे एक जून पासून ते पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये दे सोयाबीनची विक्री वाढते वाढलेल्या सोयाबीनच्या विक्रीचा परिणाम असा होतो की सध्या जो सोयाबीनचा भाव हा चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान आहे तो एक जून ते पंधरा जून च्या दरम्यान दोनशे रुपयांनी कमी होऊन चार हजार ते चार हजार चारशेच्या आसपास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गोष्ट लक्षात ठेवा की एक ते पंधरा जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री निरंतर राहणार ह्या विक्रीमुळे सोयाबीनचा भाव दबावात राहणार आणि म्हणून म्हटल्या जात आहे की इथून पंधरा जूनपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या भावात तेजी येण्याची शक्यता शंभर टक्के संपली मग तेजीची शक्यता संपली तर विक्रीचं नियोजन कसं करावं शक्य असेल तर एक ते पंधरा जूनपर्यंत सोयाबीनची विक्री थांबवा आणि पंधरा जूननंतर सोयाबीनची विक्री कमी झाल्यानंतर वाढणारा सोयाबीनचा भाव व जागतक जागतिक बाजारातील तेजीचा होणारा त्यास फायदा या अनुषंगानं दोन तीनशेची तेजी जेव्हा पंधरा जून नंतर येऊन चा भाव चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे दरम्यान पोहोचेल तेव्हा जर आपण सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते आपला होईल शंभर टक्के फायदा आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूबच्या शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार